Maharashtra media live. सरपंच ओझर्डेवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. महाड तालुक्यातील शिरगाव गावचे सरपंच तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा समन्वयक सोमनाथ ओझर्डे यांच्यावर यांच्यासह अन्य दोघांवर जातीवाचक शिवीगाळ व दमदाटी केल्याप्रकरणी शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाड शहर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत रोहन किसन ढेंडवाल, वय अडतीस वर्ष, राहणार काकरतळे, महाड, जिल्हा रायगड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमारास फिर्यादी व त्यांचे काही मित्र महाड बेकरी परिसरात गप्पा मारत उभे असताना सोमनाथ ओझर्डे त्या ठिकाणी आले. त्यांनी फिर्यादीकडे उद्देशून "बघितलेस ना कशी जिरवली तुझ्या विकास गोगावलेंची, होतो का जामीन आता बघ" असे वक्तव्य केले. या वक्तव्यावर फिर्यादीने शब्द जपून वापरण्याची विनंती केली असता फिर्यादी अनुसूचित जातीचा असल्याच्या कारणावरून ओझर्डेंसह अन्य दोघांनी जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी केल्याचा आरोप फिर्यादीने केलाय. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात सोमनाथ दिगंबर ओझर्डे राहणार शिरगाव महाड, अक्षय भोसले राहणार नवेनगर महाड व प्रतीक जगताप राहणार ताम्हाणे महाड यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे एकोणनव्वद दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास महाड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने सुरू आहे.
एक तारखेची घटना आहे. अ, रात्री आठ सव्वा आठच्या दरम्यान मी परिवारच्या इथे ज्यूस सेंटरला उभा होतो ज्यूस पिण्यासाठी. माझ्याबरोबर रोहन शिंदे म्हणून माझा मित्र होता. बेकरीमधून सोमनाथ ओझर्डे, त्याच्यानंतर प्रतीक जगताप आणि अ, अक्षय भोसले आणि इतर दोन तीन जण होते. ते आल्यावर मला डायरेक्ट त्याने आवाज मारला की कशी तुमची विकास शेटची जिरवली. मला बा माझा काय संबंध नसताना तू ह्या विषयावरची माझ्याशी का चर्चा करतोयस, कशाला उगीच शिवसैनिकांचा रोष ओढून घेतोयस तू? असं बोलत असताना मला तो डायरेक्ट बोलला की तुला काय वाकडी माझी करायची ना ती करून घे, मागच्या पंकजच्या उमासरेच्या मॅटरमध्ये तू वाचलायस, आता कशी जिरवतो ती बघ. एवढं नंतर बोलल्यावर मी बोललो माझ्याशी तो ह्या भाषेत तू बोलू नकोस. मला तो डायरेक्ट शिवीगाळ वगैरे करायला लागला, जातीवाचक शिवीगाळ केली, मला जीवे मार ठाण्याची धमकी दिली त्यांनी. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला आलो अकरा सव्वा अकरा वाजता. अकरा सव्वा अकरा वाजता मी हे अर्ज दिले त्यांना. त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटामध्ये या अर्ध्या तासाच्या अंतरामध्ये परत सोमनाथ इथे येऊन जातो. इथनंच कोणतरी त्यांना कळवतो की अशा अशा ठिकाणी तुमचा अ, हे करून अ, आलेले आहेत म्हणून अर्ज घेऊन आलेले आहेत गुन्ह्यासाठी, आणि तो मला इथे येऊन धमकी देऊन जातो. सगळी रेकॉर्डिंग पोलीस स्टेशनच्या कॅमेरेमध्ये आहेत. पोलिसांनी तो तपास करावा. मला इथे येऊन आता तीन चार तास होऊन गेलेत, अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांच्यावर काय ॲक्शन घेतलेली नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.